शंकराने भूतांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाहीत. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज. ही फार जुनी पद्धत आहे महाराज. ही भूतांचीअवलाद आहे महाराज. म्हणून तर नाचताना काही काही असं करतात पहा. हे कॅबिन मधून पडलेलं भूत आहे. शंकराने भूतांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाहीत. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज. ही फार जुनी पद्धत आहे महाराज. ही भुतांचीअवलाद आहे महाराज. म्हणून तर नाचताना काही काही असं करतात पहा. हे कॅबिन मधून पडलेलं भूत आहे.